Lumbar disc prolapse. Lumbar disc prolapse म्हणजे मणक्याची गादी सरकणं. लंबर डिस्क प्रोलॅप्समुळं बऱ्याच वेळा आपल्याला असह्य स्वरूपाच्या वेदना किंवा आपल्याला चालण्याला त्रास होणं किंवा हातापायामध्ये मुंग्या यायलाची सेन्सेशन्स येणं, त्याचबरोबर ह्या सगळ्या वेदनामुळं आपल्या रुटीन हालचालीवर परिणाम होणं आणि आपली क्वालिटी ऑफ लाईफ बिघडणं असे काही त्रास होऊ शकतात. त्यामुळे लंबर डिस्क प्रोलॅप्स हे का होतात, त्याची लक्षणं काय असू शकतात, त्याचं निदान कशा पद्धतीने केलं जातं आणि त्याच्यावर कोणते उपचार चालतात, तर ह्या सगळ्या गोष्टींची माहिती आज आपण करून घेणार आहोत.
नमस्कार, मी Doctor Ravindra Patil, consultant neurosurgeon and director, Samarth Neuro and Super Speciality Hospital, Sangli Miraj Road, Miraj. Samarth Hospital हे सांगली मिरज परिसरातील पहिलं 100 बेडचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, जे की फक्त मेंदू, मणका आणि अपघाताच्या रुग्णांसाठी सदैव तत्पर आहे.
तरुण लोकांमध्ये स्लिप डिस्कची सर्वात सामान्य कारणे म्हणजे दुखापत आणि अयोग्य प्रकारे वजन उचलणं ही असतात. मजुरांच्या कामाच्या ठिकाणी किंवा वेट लिफ्टर्स आणि बॉडी बिल्डर्सच्या जिमच्या मध्ये चुकीच्या पद्धतीने जर वजन उचललं गेलं तर डिस्क प्रोलॅप्सचा प्रॉब्लेम होऊ शकतो. पाठीचा कणा म्हणजे शरीराला आधार देणारी एक विलक्षण रचना असते. याच्यामध्ये 32 मणके असतात आणि ह्या अनेक मणक्यामध्ये इंटरव्हर्टिब्रल डिस्क असतात. त्या शॉक शोषक म्हणून काम करतात. जेव्हा इंटरव्हर्टिब्रल डिस्कचा आतील मऊ गाभा हा कठीण बाह्य भागातून बाहेर पडतो आणि जवळच्या नसावर किंवा मज्जारज्जूवर दबाव टाकतो, त्याला लंबर डिस्क प्रोलॅप्स असं म्हणतात. यात नसा दाबल्या गेल्यामुळं विविध लक्षणं होऊ शकतात. प्रोलॅप्स कुठं झाला आहे, त्याची तीव्रता किती आहे, ह्यावर ही लक्षणं अवलंबून असतात. लंबर डिस्क प्रोलॅप्स बहुतेकदा वयोमानामुळे होणाऱ्या शारीरिक झिजेमुळे होतं. त्याचबरोबर जिथे डिस्कमध्ये पाण्याचं प्रमाण कमी होतं आणि इजा होते तिथं पण लंबर डिस्क प्रोलॅप्स होऊ शकतो. लंबर डिस्क प्रोलॅप्सची इतर कारणे म्हणजे पुन्हा पुन्हा होणारा पाठीचा ताण, अयोग्यपणे वजन उचलणं आणि अचानक वळणं ही आहेत. ज्या काही व्यवसायामध्ये खूप जास्त वजन उचलणं किंवा दीर्घकाळ बसून राहणं असतं त्या व्यवसायाच्या लोकांना पण डिस्क प्रोलॅप्सचा धोका हा जास्त असतो. लंबर डिस्क प्रोलॅप्सची लक्षणं हे भिन्न असू शकतात. बऱ्याच वेळा ज्या ठिकाणी गादी सरकलेली आहे तिथं दुखणं किंवा असं दुखणं हे पायाकडं किंवा हाताकडं जाणं, त्याचबरोबर हाताच्या आणि पायाच्या ताकदीवर त्याचा परिणाम होणं, त्याचबरोबर हाताला मुंग्या येणं किंवा पायाला मुंग्या येणं किंवा त्या ठिकाणी बधिरता येणं, अशी काही लक्षणं आहेत ही डिस्क प्रोलॅप्समध्ये होऊ शकतात. गंभीर केसेसमध्ये रुग्णाला चालणं अशक्य होणं, त्याचबरोबर त्याच्या आतड्यावर किंवा मूत्रावरचा कंट्रोल आहे तो कमी होणं अशी लक्षणं होऊ शकतात. अशा केसेसमध्ये मात्र रुग्णाला तातडीने वैद्यकीय शस्त्रक्रियेची आवश्यकता लागू शकते. लंबर डिस्क प्रोलॅप्सच्या उपचारांसाठी अचूक निदान महत्त्वाचे आहे. डॉक्टर तपशीलवार हिस्ट्री आणि शारीरिक तपासणी करतात.
आणि लक्षणांचं मूल्यांकन आणि न्यूरोलॉजिकल चाचण्या घेऊन निदान करतात. मॅग्नेटिक रेझोनन्स इमेजिंग म्हणजेच MRI किंवा CT scan यासारखी प्रगत इमेजिंग तंत्र ही मणक्याची तपशीलवार चित्र देतात. यात डिस्क प्रोलॅप्सचे स्थान आणि त्याचा विपरीत परिणाम याची माहिती मिळते आणि निदान होते. लंबर डिस्क प्रोलॅप्सच्या उपचार लक्षणांच्या तीव्रतेवर आणि वैयक्तिक आरोग्य घटकावर अवलंबून असतात. ते वेगवेगळ्या प्रकारचे असू शकतात. फिजिओथेरपीच्या व्यायाम आणि पुरेशी विश्रांती ही लक्षणं कमी करण्यास आणि आसपासच्या स्नायूंना बळकट करण्यास मदत करतात. वेदना आणि सूज कमी करण्यासाठी NSAID किंवा स्नायू शिथिल करणारी औषधं म्हणजेच मसल रिलॅक्संट दिली जातात. काही वेळा प्रभावित भागामध्ये कॉर्टिकोस्टेरॉइड इंजेक्शन ही सूज कमी करून वेदना कमी करण्यासाठी दिली जातात, ज्याच्यामुळे आराम होऊ शकतो. काही केसमध्ये अधिक इफेक्टिव्ह प्रभावी वेदनाशामक औषधं किंवा काही वेळा ओरल स्टिरॉइड्स म्हणजे तोंडाने स्टिरॉइडच्या गोळ्या दिल्या जातात. शेवटचा उपाय अर्थात शस्त्रक्रियेचा असतो. जेव्हा वर सगळे चर्चा केलेले उपाय हे जर प्रभावी होत नसतील तर मात्र शस्त्रक्रियेचा अवलंब आपल्याला करावा लागतो. मायक्रोडिस्केक्टॉमी नावाची शस्त्रक्रिया ही उपयोगी असते, ज्याच्यामध्ये मज्जातंतूवरील दबाव कमी करण्यासाठी डिस्कचा पसरलेला भाग हा कुशलतेने काढून टाकतात. पुनर्वसनासाठी शस्त्रक्रियेनंतर किंवा बरे होण्याच्या टप्प्यामध्ये फिजिओथेरपी उपचार हे आवश्यक असतात, ज्यामुळे स्नायूंची ताकद, लवचिकपणा आणि एकूण कार्यक्षमता वाढवण्यात फिजिओथेरपी महत्त्वाची भूमिका बजावते. लंबर डिस्क प्रोलॅप्स जरी पूर्णपणे टाळता येत नसलं तरी जीवनशैली सुधारून लंबर डिस्क प्रोलॅप्स होण्याचा धोका कमी करता येतो. यासाठी मणक्यावरील अतिरिक्त ताण कमी करण्यासाठी स्वतःचं वजन प्रमाणात राखणं आवश्यक असतं. मुख्य स्नायू मजबूत करण्यासाठी आणि मणक्याला आधार देण्यासाठी नियमित व्यायाम केल्याने मदत होते आणि पाठीवर अनावश्यक ताण टाळण्यासाठी कुठलीही गोष्ट योग्य प्रकारे उचलण्याच्या तंत्राचा सराव करायला हवा. त्यामुळे लंबर डिस्क प्रोलॅप्स नक्कीच होणार नाही. थोडक्यात काय तर लंबर डिस्क प्रोलॅप्स हा अतिशय कॉमन आजार आहे. हा आजार आपल्या आजूबाजूच्या अनेक व्यक्तींना सतावत असतो. ह्याच्यावर अतिशय जर योग्य उपचार करायचे असतील तर त्याचं अचूक निदान करणं गरजेचं असतं. त्यामध्ये साधारणपणे MRI ह्या तपासणीचा अतिशय महत्त्वाचा वाटा असतो. ह्याच्यामध्ये दोन प्रकारे उपचार करता येतात. पहिल्या उपचारामध्ये साधारणपणे औषध आणि फिजिओथेरपीचा समावेश होतो आणि दुसऱ्या प्रकारच्या उपचारामध्ये जिथं औषध आणि फिजिओथेरपीचा फायदा होत नाही तर काही सिलेक्टेड केसेसमध्ये शस्त्रक्रियेचा फायदा होऊ शकतो. आत्ता जे काही आधुनिक तंत्रज्ञान उपलब्ध झालेलं आहे त्याच्यामध्ये शस्त्रक्रिया आहे, त्यामुळे अतिशय सेफ आणि सुरक्षित मानली जाते, आणि ज्याच्यामुळे ॲडिशनल न्यूरोडेफिसिट म्हणजे हाताची पायाची ताकद कमी होणं किंवा मलमूत्राचा कंट्रोल कमी होणं असे जे पूर्वी शस्त्रक्रियांचे साईड इफेक्ट असायचे त्याचं प्रमाण आता नगण्य झालेलं आहे. त्यामुळं तुम्हाला जर मज्जारज्जूच्या किंवा मणक्याच्या गादीचा त्रास होत असेल तर तुम्ही जवळच्या न्यूरोसर्जनचा सल्ला घेणं आणि ते सांगतील त्याप्रमाणे उपचार करून घेणं हे खूप गरजेचं आहे.